राजसाहेब ठाकरेंचा बाबर हटाव.
नगरपालिकेत नेऊन द्या.
कोणाच्या ह्याच्यावर माज आहे त्याला?
लेटर वाचशील तरी ना, वाचलंच ना. हा द्या. असं केलं आणि डायरेक्ट म्हणाले तुम्ही आता नगरपालिकेत नेऊन द्या.
ठरलं की त्यांना नोटीस देऊन पत्रिका काढण्यासाठी अ, अ, आदेशित करायचं. आणि त्यानंतर जेवढी जी झाडं जी तोडलीत, म्हणजे परमिशन देऊन तोडलीत, ते पुनर्लागवड केली जाईल हे आम्ही पाहणार. सदर ज- जमिनीवर हे ग्रीन झोन नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सदर ज- जमिनीवर आरक्षण होतं ते पार्किंगचं होतं. त्यानंतर डायरेक्टर टाउन प्लॅनिंग पुणे यांनी ते आरक्षण चेंज केलेलं आहे, ते रेसिडेन्शियल केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा ग्रीन झोन नव्हता. ते जैन म्हणून बिल्डर आहेत, त्यांनी ते हे केलेलं आहे, त्यांची जमीन आहे. पत्र्याची परमिशन नव्हती, त्यासाठीच आम्ही नोटीस देणार आहे. कन्स्ट्रक्शनसाठी कुठलीही परमिशन दिली नाही नगरपालिकेनं.
इथे अनधिकृत पत्रे बांधले होते, मारले होते. इथे हा ग्रीन झोन पट्टा असून सुद्धा इथे या लोकांनी अनधिकृत बांधकाम केलं आणि नर नगरपालिकेने जवळजवळ शंभर झाडांची कत्तल करायला त्यांना परमिशन दिली. आपण कालपर्यंत त्यांच्या जेव्हा कार्यालयात जात होतो तेव्हा उड उडवाउडीची उत्तरं देत होते बाबर, आणि आज आमच्या समोर बॅक डेटचं मला वाटतं त्यांनी जी परमिशन घेऊन आलेत ही पूर्ण परमिशन त्यांनी दाखवली, फक्त दहा झाडांची परमिशन ते दाखवत आहेत. परंतु या नगरपालिकेच्या संगनमताने रत्नागिरीतील बिल्डरांचे पोट भरण्यासाठी ही नगरपालिका पूर्ण सक्षम झालेली आहे. कारण जर या बिल्डरांचे पो पोट भरलं तर यांचे खिसे भरतात, यासाठी यांनी अनधिकृत बांधकाम असेल, अनधिकृत झाडांची कत्तल असेल, ही त्यांनी केलेली आहे. अशी रिझर्वेशन प्लॉट त्यांनी बऱ्याच ठिकाणी टाकलेले आहेत, परंतु रिझर्वेशन प्लॉट जेव्हा टाकतात त्यावेळेला त्याचा विकास आराखडा तयार करायचा असतो. विकास आराखडा जेव्हा तयार करतात त्यावेळेला पैशाची सुद्धा तरतूद करायची असते, परंतु कोर्टाचे आदेश येऊन सुद्धा हे लोक कोर्टात जात नाहीत किंवा पैशाची तरतूद करत नाहीत, त्यामुळे आरक्षण आपोआप उठलं गेलं जातं आणि आरक्षण उठल्यानंतर प्रायव्हेट बिल्डराच्या माध्यमातून हे लोक प्रायव्हेट बिल्डरला ती जागा दिली जाते आणि त्यांच्याकडून आपले खिसे भरले जातात. हा आमचा आक्षेप आहे. यापुढे त्यांचा हे मनमानी कारभार नगरपालिकेचा चालू देणार नाही, कारण बाबर ज्या जिथपासून आले आहेत तिथपासून या रत्नागिरीची वाट लागायला सुरुवात झालेली आहे. आता जे आंदोलन केले त्यामुळे पोलीस प्रशासनाने मध्यस्थ करून त्यांनी हे पत्रे काढायचे, त्यांनी आम्हाला पत्र लिखित पत्र देत आहेत आणि जे कत्तल केलेले आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून जे काय दंड असेल तो आकारतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. या राजकीय वर्दस्त असं नाही, परंतु बिल्डर लॉबी आणि नगरपालिका यांच्या संगनमतातून मतातून रत्नागिरीचा विकास आराखडा नाही, रत्नागिरीचा विकास आराखड्याचा दुर्दशा करण्याचे प्रयत्न चालू आहे असं आम्हाला वाटतं. पार्किंगचा जरी आरक्षण असलं तरी काही ही जी जागा आहे ह्या जागेला स्लोप आहे, त्याला वाटतं बावीस डिग्री इथपर्यंत जेव्हा जो स्लोप असतो तेव्हा त्याला जागा याला परमिशन दिली जाते, बिल्डिंगला परमिशन झाली दिली जाते. जवळजवळ पंचेचाळीस डिग्रीचा जो स्लोप आहे तिथे परमिशन देऊच नाही, द- दिली ज- जाऊ शकत नाही. कारण जर तुम्हाला परमिशन देता येत नसेल तर झाडाची कत्तल करण्यासाठी तुम्हाला अधिकार दिला कोणी? ही का कत्तल केली, कशासाठी केली? याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे की सगळे खिसे भरून आपल्याला यांना परमिशन देता येईल आणि त्याच्यानंतर आपल्याला बिल्डिंग बांधता येईल, याचा त्यांचा हेतू होता. तो हेतू आम्ही पूर्ण करू देणार नाही. जर या दोन दिवसात हे झालं ना तर स्वतः आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि इथले इथली लोकल जी जनता आहे, त्या मॅडम असतील बरोबर, या सगळे येऊन आम्ही या उद्ध्वस्त करून टाकणार, पत्रे उद्ध्वस्त करून टाकणार.